समागम एखादी परी, संत समागम एखादी परी. वारे तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. घडेल भोजन उचिता, कामारी बटिक सेवेचा सेवक, कामारी बटिक सेवेचा सेवक. तीर्थपणे रंगाचे सफरे, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल श्रवण. घडेल भोजन उचिता, तुका म्हणे सर्व सुखाच्या संगती, तुका म्हणे सर्व सुखाच्या संगती. घडेल पंगत संतांची या, तेथे राम नाम होईल श्रवण, तेथे राम नाम होईल. घडेल भोजन उचिता.
श्री हरिभक्त परायण राम महाराज वाघ पिंपरीकर याला साथ करते श्री हरिभक्त परायण.
आहे तोपर्यंत डान्स करा, ताली वाजवा, ताली. पायात ताकद आहे तोपर्यंत तीर्थयात्रा करा.
अरे कानात ताकद आहे तोपर्यंत देवाचे गुण ऐका. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. वाटेत ताकद आहे तोपर्यंत देवाचं नामकीर्तन करा. आता चालावया पाये, आता चालावया पाये, सकळ सिद्ध आहे. आता चालावया पाये, आपले सोहित पाये, सकळात जाय. क्या बात है. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले सोहित पाहे. तीर्थयात्रे जाय चुकू नको. महाराज, हातात ताकद आहे तोपर्यंत दान करा. काय करा? नाही काही माणसात हात गेला पुन्हा काय उपयोग आहे? बाहेर गेल्यानंतर पुन्हा उपयोग नाही. म्हणून ऐका, परमार्थ हात धरूनच परत करावं. विठाला विठाला. म्हणून तरुण मंडळीला कोटी कोटी धन्यवाद देतो. आनंद वाटला. मी काय सांगू लागलो, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी पुण्य लागतं, एका जन्मातलं नाही, कितीतरी प्रमाणात देता येतील.
जन्मजन्मी आम्ही, जन्मजन्मी आम्ही, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
टाळी वाजवा. जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही भाऊ पुण्य केले. एका जन्मात नाही हो, हजारो जन्म पुण्य करावं लागतं देवाचं नाव तोंडाला. आता लई प्रमाण आहे. राम हा उच्चार तरी पैसे वाचे अनंत जन्मीचे होईल पुण्य, जन्मजन्मीचे असेल पुण्य सामग्री तरीच रामजी भागारी तो सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आबाडी, म्हणून विठ्ठल आबाडी, तो हा
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडे. काय सांगा महाराज,
अहो आता विनोद म्हणून बोलत नाही हो. काय सांगा तुम्हाला साहेब, एखाद्याला विचारलं चला कुठं आपल्या पावटे हातावला हरिपाठ आहे, हरिपाठ झाल्यानंतर है ना, चला सुंदर असा महाप्रसाद आहे खाण्यासाठी चला. त्यानं सांगितलं महाप्रसाद खाण्यासाठी आलो असतो, दोन तीन दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. काय थोडं बोला, थंडी ताप. तसं एखाद्याला विचारलं चला आज साडेआठ ते साडे दहा कीर्तन आहे, कीर्तनाला चला. त्यानं सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. झोपले काय? इथं आलेले माणसं भाग्यवान आहेत ऐका, पण महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा का नाही, अंगात ताप. मग परमार्थ मुळात गोड आहे, पवित्र आहे, चांगला आहे. प्रत्येक माणसाला का करता येत नाही? त्याचं कारण अंगात पाप. क्षमा मागून बोलतो ऐका, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मडपाकडे येईल आपोआप. शाबास. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मडपाकडे येत नाही त्याचा बाप.
विठाला विठाला.
आणि पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे. कुणात आहे? थोडं बोलायचं नाही, इथं झोपताना. काल परत काल्याचं कीर्तन, काल्याचं संतोष महाराज. एक माणूस मया पुढे बसलं, पर बसलं तर गपचूप नाही, मग धोतर म्हणलं फार. म्हणलं धोतर का म्हणून म्हणाला, म्हणला गिराईक आलतं. आता कीर्तनात कपड्याला गिराईक आले, दुकानात काय
आणि तसंच म्हणालो विठाला विठाला.
ऐका, संताशिवाय आपलं कोणी पाप घालू शकत नाही. आणि असे माझे जगद्गुरु केवळ तुमचं माझं पाप घालवण्यासाठी
तुकोबाराया अज्ञाने लावावे सन्मार्गाशी,
येण्याचं कारण फक्त तुम्ही आम्ही बुडत हे जग आणि येतो कळवळा
येतो हिताचा कळवळा
पडती हाती म्हणून काळा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराया आजच्या अभंगातून तुम्हा आम्हाला संगती घडली पाहिजे असं सांगतात.
विठाला विठाला.
आता काही माणसं सुज्ञ आहेत, काही माणसं हुशार आहेत. बरं काय तर म्हटलं की तत्वमशी जाणणारी माणसं आहेत. तुमचा टाइम झाली ऐका, इतराची संगती घडू नाही बरं काय, आणि चांगल्याची संगती आपल्या जीवनात घडल्याशिवाय राहू राहू नाही. आता माझ्याकडे बघा, इंचवाची भेट होईल का? तुम्ही इंचू बघितला का? इंचू बघायचं आहे का? इंचू भेटल्याबरोबर
अग ग ग ग इंचचा बला.
कसा चावला, बस बस बस. इंचू चावल्यानंतर माणूस जागेवर बसणार बसणार. तुम्हाला अनुभव आहे का? आहे का? महाराज, इंचू चावल्यानंतर माणूस जागेवर थांबणार नाही. पण ऐका, माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माणसाच्या जीवनात इंचू भेटला तर चालेल, पण दुष्ट माणसाची भेट होता कामा नाही.
तुका म्हणे इंचाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. काय सांगा महाराज,
फक्त इंचवाच्या नांगीत ईस आहे. कशात ईस आहे? तुम्ही बोलताय का थोडं? आम्ही जाऊ. फक्त इंचवाच्या नांगीत ईस आहे. आता विनोद म्हणून बोलत नाही शंकर बाबा. तरुण मंडळी, तुम्हाला जाता जाता सांगतो, तुम्ही घरी जायचं आणि घरी गेल्यानंतर झोपायचं. काही माणसाला सरळ झोपायची सवय नाही संतोष बाबा. काही माणसं अशी पालथी झोपत, पालथं झोपल्याशिवाय त्याला झोप लागत. आणि काही माणसं अशी म्हणजे चालेत वाटतंय हळू हळू, आणि काही माणसं घराला घालून लोटांगण, त्याला चक्री झोप म्हणायचं. काही माणसाला पालथं झोपल्याशिवाय झोप येत नाही. तुम्हाला विनोद म्हणून बोलत नाही. आता तुम्ही घरी जायचं आणि सरळ पालथं झोपायचं. इंचू तुमच्या पाठीहून जाऊ द्या, तुम्हाला काही होणार होणार नाही. फक्त तुम्ही झोपीत असं करायचं, तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार राहणार. ऐका, इंचवाच्या नांगीत विष आहे, पण दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगानं विष आहे. आणि तुकोबाराय तर प्रार्थनाच करतात, तुका म्हणे शरण नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन. तुका म्हणे शरण नको तयाचे दर्शन, तुका म्हणे शरण नको तयाचे दर्शन, तुका म्हणे शरण नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, दर्शन दर्शन नको तयाचे दर्शन. जरा इमानदारीनं वाजवा, इमानदारीनं, जोरात जोरात जोरात. तुका म्हणे शरण नको तयाचे दर्शन. क्या बात है. आता तुम्ही अशी साथ दिली ना, नाही तर शंकर बाबा इवन विनोदानं सांगतो, हे सगळे आहेत म्हणून आपण आहेत, नाही तर आपल्याला गांजा वडावं लागेल. कोण विचारतो, उगं मी विनोद सांगत असतो माझा बाबा. एकाला गुलाबजाम पाहिजे होते, काय पाहिजे होते? गुलाबजाम. ते गेलं हॉटेलमध्ये, एक एक गुलाबजाम हे रट्ट्या. हे घेणारा मला गुलाबजाम केवढ्याला दिला? पत्रकार साहेब, तुम्ही पत्रकार साहेब ना, वा वा जमलं. हे म्हणला गुलाबजाम केवढ्याला दिला? देणारा म्हणला दहा रुपयाला एक. पण हे लय हुशार होतं. हे म्हणला पाक कसा असतंय पाक, ते म्हणला फुकट. हे घेणार म्हणलं गुलाबजाम राहू द्या, पाकच द्या. झोपले काय? आता मला सांगा, गुलाबजाम असला तर असला तर पाक तसं हे सगळे आहेत म्हणून आम्ही हे जोरात एक बार टाळी वाजवा, जोरात.
झाला.
वाईट माणसाचं एक क्षणभर दर्शन होऊ नये. आता विनोद म्हणून बोलत नाही, ऐका, वाईट माणसाचं चांगल्या माणसाला एक क्षणभर जर दर्शन झालं तर चांगल्या माणसाचं जीवन अधोगतीला गेल्याशिवाय राहत राहत. अहो किती चांगला असू द्या हो, ते चलत चलत म्हणणार खाएंगे पिएंगे गाएंगे नाचेंगे ऐश करेंगे और क्या, झिंग झिंग झिंगा शांताबाई, जीवन संपल्याशिवाय राहत नाही. ऐकाकडे तुम्हाला पटण्यासाठी दृष्टांत सांगतो,
टाळी वाजवून भजन करा. विठाला विठाला.
वाईटाची संगती एक क्षणभर जरी झाली
तर माणसाचं जीवन वाया जात आहे.
तरी बसा तरी. आता एवढ्याले बारकाले लेकरी या कीर्तनात आलेत, खरोखर तुमच्या गावाला धन्यवाद द्यावा लागेल महाराज. एक बार टाळी वाजवा यांच्यासाठी. आज कालाय तस्मै नमा, कालाची गरज आहे बरं काय. तरुण पिढी कीर्तनात येणं, तरुण पिढीनं कीर्तन ऐकणं आणि तरुण पिढीनं कीर्तनात येऊन मांडी घालून बसणं ही
काळाची गरज आहे, काळाची गरज आहे.
तुम्हाला खरं सांगू तरुण मंडळी, या जगात वारकरी संप्रदायासारखा
संप्रदाय नाही
या जगात नाही. कळाला
टाळी वाजवा.
अरे इतर संप्रदाय कधी येतील कधी जातील काही सांगता येत सांगता येत. जो वरी चंद्र सूर्य तो वरी कीर्ती घटत. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा
वारकरी संप्रदाय आहे,
ऐका, एवढंच बोलत नाही, हा वारकरी संप्रदाय आहे तोपर्यंत चंद्र सूर्य
आहे. विठाला विठाला.
वाईटाची एक क्षणभर संगती झाली तर चांगल्याच जीवन अधोगतीला जाते. आजामेळ हा जातीनं ब्राह्मण होता. कोण होता? कोण? असं ब्राह्मण होता. त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण होता. वडील पूजेला बसल्यानंतर रोज फुलं आणून द्यायचा. काय आणून द्यायचा? काय आणून द्यायचा? कोण म्हणलं गांजा? गांजा नाही, रोज फुलं आणून द्यायचा, त्याचा नित्य नियम. पण त्यानं विचार केला, रोज सरळ मार्गाने जाण्यापेक्षा शॉर्टकट मार्गाने जाऊ. आता असे बरेच काही माणसं आहे संतोष बुवा, त्यांना वाटतंय कमी आकलं जास्त पगार मिळावा. बऱ्याच माणसाला कमी आकलं जास्त पगार. काही माणसाला शरीराला कष्ट नको, हाताला कष्ट नको, पायाला कष्ट. आणि ऐका, शरीर हा शरीर हे कष्ट केल्याशिवाय चांगलं राहू शकत राहू शकत निरोगी राहू शकत. मी तर सांगतो, कष्ट करणाऱ्या माणसाला व्यायाम देखील
करायची गरज नाही, व्यायाम देखील करायची गरज नाही.
आता विनोद म्हणून बोलत नाही तुकाराम बाबा. जुन्या काळात ह्या महिला मंडळी उठायच्या, चार चार पायल्या पाच पाच पायल्या दळायच्या आणि दळताना काय सुंदर म्हणायच्या.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुते गोव्या गाव कौतुकातो येडे.
जुनं सांगाले जुनं. आता जात गेलं, उखळ गेलं, मुसळ गेलं, आता ते कुकर आलंय, कुंकून आलं की मला विनोद म्हणून सांगत नाही. काल पुन्हा एका बाईने जात्यावर काय म्हणलं साहेब, आंब्याचा रस कशाचा?
पाणी घालून केला नास, माया ठकीला गणवरा मिळाला गांजा खस.
त्याच्या पुढची काय म्हणू लागली, आंब्याच्या
झाडाखाली माझा दारू काढी,
बंधू बाबू बाबू बाबू. मी म्हणलं देशी घासकुटी.
पुण्या मेल्यानं केली चाडीला आली पोलिसाची गाडी.
मी म्हणलं आता कोण चाडी करेल, सरकार मान्य कुठेही पॅन कुठेही.
दुकान झालंय लोळा विठाला विठाला
ऐका, विनोद म्हणून बोलत नाही. जुन्या काळात ह्या महिला काम करायच्या. ऐका, यांना शुगर होत, बीपी, वात, झटका अजिबात नाही हो. आता काही न करता झटका याला. विनोद म्हणून बोलत नाही महाराज. कमी आकलं जास्त पगार. त्यानं विचार केला, सरळ मार्ग
सोडला आणि शॉर्टकट मार्गाने निघाला.
ज्या मार्गाने एका ठिकाणी मन आहे,
सरळ मार्ग सोडून मानसा तो जाऊ नको.
काट्यानं अरे जया
संगतीने दुर्गुण वाढे, संगत तयाची करू नको.
नर जन्मामध्ये येऊन प्राण प्रभू चिंतनाला विसरू नको. येशेला तू जवळ बैसुनी
पतिवर्तेला छळू नको,
दारी तुझ्या आला भिकारी मुक्त
भिकारी त्याला करू नको.
गरीब दुःखी अंध पांगुळा सहाय्य करण्याला विसरू नको. सरळ मार्ग शोधून
मानसा काट्यानं तू जाऊ नको.
एक बार त्यांच्याबद्दल टाळी वाजवा. आता असे गाणारे, असे वाजणारे, तुमच्यासारखे ऐकणारे नाही तर काही ठिकाणी गाणारे लय कलाकार. मी दिशा इतका इतका पण लांब लांब जातोय, माझ्या दिसण्यावर जाऊ नका. लोकांना एकच पाहिजे असायला बॉडी साहेब, बसायला मला गाडी आहे आणि दिसायला दाढी गपची फुका लावाली, म्हणून तो दुष्काळ पडायला. परमार्थ इमानदारीनं
करा विठाला विठाला.
मी अमरावतीकडे कीर्तनाला गेलो, पुढे स्वरात म्हणून लागलो,
मोगरा फुलला, मोगरा फुलला,
माझ्या पाठीमागे काय म्हणू लागले,
मोकार फुगला.
आता फाशी घ्यावं लागेल का नाही, आनंद वाटायला एक बार.
टाळी वाजवा विठाला.
हो, ऐका, सरळ मार्ग सोडून जायचं नाही, पण विनाश काले विपरीत बुद्धी. महाराज तुका म्हणे नाड आणि पाप टाके हिताड. सरळ मार्ग सोडला, शॉर्टकट मार्गाने निघाला. ज्या मार्गाने जात होता एक वेश्या ज्या पुरुष काम क्रीडा करीत होते, आज्या वेळानं सहज डोळ्यानं पाहिलं, एका क्षणाचं दर्शन आज्या वेळाला नरकाला जावं लागलं. म्हणून लक्षात ठेवा, जीवनाचं सोनं करायचं असेल तर संत संग धरा तुम्ही, संत संग धरा तुम्ही, हरी भजन करा, संत संग धरा तुम्ही. टाळी वाजवा, टाळी. टाळी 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 टाळी. ऐका बाबा, टाळी वाजवा, भजन करा. जीवनाचं सोनं करायचं असेल तर संतांची संगत करा, हरिभजन करा. पाठी लागला असे काळ, घडी घडी काल वाट याची पाय. अजून किती आहे? पाठी लागला ते काळ, ताट खाट करे करा. उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी, आई आले उठा उठा. ढिलं झालं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू का शंकर बाबा, पैसाही घामाचा असावा. आमच्या पोटाला कळ लागणार, तुम्हालाही झळ लागणार. उठाला उठाला. संगत चांगल्याची
कराकडे संत संग धरा तुम्ही, हरी भजना करा.
संगत करना बडे को बडत बडत आणि संगत करना छोटे की घटत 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 जाए.
बड
तरुण मंडळी, मला इतका आनंद वाटला, तुम्हाला हात जोडून बोलतो कडे, तुम्ही चांगल्याची संगती करा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार राहणार हो म्हणा ना. आणि तुम्ही एखाद्या बेवड्याची संगत करा, आपलं जीवन वाया गेल्याशिवाय राहणार. महाराज इमानदारीला खोटं बोलत नाही, तिघावर कधी विश्वास ठेवायचा नाही. तंबाखू खाणार एक, दारू पिणार दोन, आणि गांजा ओढणार तीन. तंबाखू खाणार कुठं थुकत, गांजा ओढणार काय बकल, आणि दारू पिणार कुठं बकल. त्या तिघावर कधी विश्वास ठेवायचा?
ए दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। अपने मन का पैसा खर्च के मुंह में मिट्टी जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है।
दारू गांजा मत यार अकल गुल होत. उगा कुणाच्या अंगात येईल. मी एका ठिकाणी असं म्हणलं, एका गड्याच्या अंगात आला, गड्याच्या साहेब गड्याच्या. ते जेव्हा उठलं महाराज जोर जोरात आहा उहू हा हा. हुशार माणूस होता असं. जेव्हा उडी मारली असं पक्क दाबून धरलं. ते म्हणजे सोडा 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 सोडा. ते म्हणले कामून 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 कामून. ते म्हणू लागलं बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल बिड्या मोडत्याल. आता ह्याला बिड्या मोडलेल्या कळाल्या. लोक म्हणतात अंगात देवाला बेसरमीच्या खोकाला हाणलं पाहिजे धरून.
विठाला विठाला.
तरुण मंडळी, तुम्हाला विनोद म्हणून बोलत नाही का महाराज. पेणाऱ्या माणसावर कधी विश्वास ठेवायचा? आमच्या इकडे दोघांनी पिली आणि दोघं शेतात फिरायला गेली. शेतात एकाला जास्त झालं, त्याला चंद्र हिरी दिसला. चंद्र ते म्हणाले इकडे इकडे म्हणा चंद्र हिरीत पडणार म्हणला. आता चंद्र हिरीत पडते का? ते म्हणला तर बघ बघ ना म्हणला. ते बी फुल झालेलं होतं, त्यानं बघितलं मला खरंच पडणार होता. चंद्र काढावं लागते. ते ना पवरा उचलला हिरीत टाकला. कशात ते हिरीत पवरा पडल्या पडल्या ते चंद्राचं प्रतिबिंब हलू लागलं. आजच्या पळा म्हणला, पळालाय पळालाय, धर धर धर. महाराज पवरा सोडला, पवरा अडकाला खुटीला ही नाही बाबा पवरा. हे म्हणला लई पक्क धरलेला सोडित नाही.
दोन, तीन. जेव्हा झटका हल्ला उलटून पडलो, दुरी तुटली, ह्याला चंद्र वरी दिसला. पडल्या पडल्या म्हणाला एका झटक्यात माथ्यावर आला का नाही. इतकं पागल होतंय. म्हणून संगती फार
महत्वाची आहे. विठाला विठाला.
महाराज विनोद म्हणून बोलत नाही. माणसाच्या जीवनात संगती फार मोलाची आहे. कुसंगती आहे, विसंगती आहे, सत्संगती आहे. तुकोबाराने एका साधकाने प्रश्न केला, महाराज संगती चांगल्याची घडली पाहिजे मान्य, पण कशी घडली पाहिजे उत्तर सांगा. अभंगाचं पहिलं चरण.
संत समागमी.